आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव बघायला मिळतोय. अमेरिकेतील कॉमेक्सवर सोन्याचा भाव तीन हजार आठशे डॉलर प्रति औंसवर गेलाय. या वर्षाच्या सुरुवातीपासून सोन्याच्या भावात एकेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. अमेरिकेतील व्याजदर कपातीच्या शक्यतेनं सोन्याचा भाव वाढलाय. निनाद झारे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले. निनाद, काय अपडेट्स आहेत?
जसं तू सांगितलंस तसं अमेरिकन कॉमेक्सवरती जो सोन्याचा भाव आहे तो आतापर्यंतच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचलाय. अडतीसशे डॉलर्सचा भाव सोन्याने आज गाठलेला आहे. याचं प्रमुख कारण असं आहे की गेल्या आठ नऊ महिन्याचा आपण विचार केला तर सातत्याने ज्या मध्यवर्ती बँका आहेत जगा जगभरातल्या, म्हणजे आपली रिझर्व्ह बँक असेल किंवा चायनाची सेंट्रल बँक असेल किंवा अमेरिकेची सेंट्रल बँक असेल, युरोपियन सेंट्रल बँक असतील, यांनी मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करायला सुरुवात केली आहे. याला एक प्रमुख कारण असं आहे की डॉलरचा अमेरिकन अर्थव्यवस्थेतली मरगळ किंवा त्यांच्यावरचं कर्ज, डॉलरचा येत्या काही भाव दिवसात भाव घसरेल अशी भीती आणि एकूणच <clears throat> ह्या सगळ्या भीतीतनं निर्माण झालेली सुरक्षित गुंतवणुकीकडे जाणारी वाटचाल, या सगळ्याचा आपण जर विचार केला तर सोन्याची मागणी जी आहे आंतरराष्ट्रीय बाजारात ती खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला दररोज सोनं जे आहे ते नवे उच्चांक गाठताना दिसते. भारतीय बाजारामध्ये साधारण सोन्याचा भाव काल आज सकाळी एक लाख नऊ हजार रुपये प्रति दहा ग्रॅम इथपर्यंत पोहोचला होता. याच्या आधी सुद्धा सोन्याने नवा उच्चांक गाठलाय. एक लाख नऊ हजार आठशे ब्याऐंशी रुपयाचा भाव आपल्याकडे सोन्याने गाठलेला होता. हा भाव विदाऊट जीएसटी आहे, म्हणजे जीएसटी शिवायचा हा भाव आहे. त्यामुळे उद्या सोनं पुन्हा एकदा नवीन उच्चांक गाठेल आणि भारतीय बाजारात सोन्याचा भाव एक लाख दहा हजाराच्या पलीकडे जाईल अशी शक्यता आता आपण वर्तवू शकतो. याचं प्रमुख कारण जसं मी सांगितलं तसं सेंट्रल बँकांनी, मध्यवर्ती बँकांनी सोन्याची जी खरेदी वाढवली आहे तेच एक प्रमुख कारण आहे.
अगदी निश्चितच निनाद, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊच. तुर्तास धन्यवाद.